नमस्कार. पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोणी काळभोर कदमवाकवस्ती वडकी जिल्हा परिषद गट, लोणी काळभोर कदमवाकवस्ती गण, लोणी काळभोर वडकी गणाच्या निमित्तानं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा परिषदेचे उमेदवार शीतलताई कांबळे, पंचायत समितीसाठी कदमवाकवस्ती लोणी काळभोर अमोल भाऊ टेकाळे, लोणी काळभोर वडकी गणासाठी रेश्माताई काळभोर हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने तीन उमेदवार आपल्या त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. खरं तर गेल्या 5-6 दिवस आम्ही सगळेजण या परिसरामध्ये प्रचाराच्या निमित्तानं लोकांच्या घरी जातोय, बैठका घेतोय, बसतोय, गप्पा मारतोय. तर आम्हाला एक नक्की विश्वास आहे की या परिसरातली जनता, वडीलधारी, तरुण सहकारी आणि महिला भगिनी अजितदादांच्या वरती त्या ठिकाणी अतोनात प्रेम करतात आणि त्या प्रेमाचं उतराई होण्यासाठी लोक निश्चितपणानं या तिन्ही उमेदवारांना विजय केल्याशिवाय राहणार नाही, हा एक विश्वास आपल्याला या निमित्तानं व्यक्त करतो. खरं तर आपण सातत्याने मागचा काळ पाहिला तर पुणे जिल्हा परिषद ही आदरणीय साहेब असतील, स्वर्गीय आमचे श्रद्धास्थान मार्गदर्शक अजितदादा पवार साहेब असेल, यांच्या विचाराची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचाराची पुणे जिल्हा परिषद आणि हवेली पंचायत समितीमध्ये लोकांची सेवा करण्यासाठी त्यांना दिलेली सत्ता आहे. आज देखील आपण सगळ्यांनी जर बघितलं तर मागच्या काळामध्ये सातत्याने या जिल्हा परिषद गटाचा आणि गणाचा जर आपण अभ्यास केला तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संजय गायकवाड असतील, अर्चनाताई कटके असतील, त्याच्या अगोदर या दोन्ही गटाचे एकत्र मिळून जे काही जिल्हा परिषद सदस्य होते हे सगळेच्या सगळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्याच विचाराचे होते आणि त्यांनी आपल्या परिसरासाठी आदरणीय दादा असतील, आदरणीय या परिसराचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार असतील आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून या परिसराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी नेहमीच सातत्याने प्रयत्न केला आहे आणि त्यांच्या प्रयत्नालाच यश म्हणून आज आपण सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिलेल्या तिन्ही उमेदवारांना निवडून द्यावं अशा प्रकारचा एक विश्वास त्या निमित्ताने व्यक्त करतो. खरं तर आपण बघितलं की विरोधक आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, सातत्यानं बेछूट आरोप करतात. जर बघितलं तर कदमवाकवस्तीमधली पाण्याची योजना असेल, अंडरग्राऊंड लाईटचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी रस्त्याचा असेल, ड्रेनेजचा असतील किंवा वेगवेगळे प्रश्न असतील, हे प्रश्न सोडवण्याचा सातत्यानं दादांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केले, माजी आमदाराच्या माध्यमातून केले आणि आता विद्यमान आपले सगळ्यांचे आमदार, कार्यक्षम आमदार आदरणीय माऊलीआबा कटके यांच्या साह्यानं, मदतीने या ठिकाणी आम्ही निश्चितपणे ते काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. लोक सांगतात की या ठिकाणी अजितदादांची सहानुभूती आहे.
निश्चितपणाने मी तुम्हाला सांगतो की अजितदादांची सहानुभूती लाखो या महाराष्ट्रातली तरुण असतील, महिला भगिनी असतील, लाडक्या दादाला विसरू शकत नाही. परंतु आम्ही हे सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेल्या विकासावरती मत मागतोय, हे या ठिकाणी आपल्याला नम्रपणे सांगतोय. आणि दादांनी आम्हाला शिकवण दिली की आपण सगळेजण दादा काम करत होते, काम करत राहिले आणि कामामुळेच त्या ठिकाणी आपल्याला दादांची एक ओळख आहे. तशीच ओळख या निमित्तानं प्रशांत दादा असेल, आम्ही असेल, राहुल दादा असेल, आम्ही सगळेच जण त्यांच्या विचार घेऊन या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जे उमेदवार उभे केलेत त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू. निश्चितपणानं त्या ठिकाणी 7 तारखेला या परिसरातले वडीलधारी आणि दादांवरती विशेष प्रेम करणाऱ्या त्यांच्या लाडक्या बहिणी त्या ठिकाणी मतदानाच्या रूपाने दादांच्या पाठीमागं, उमेदवाराच्या पाठीमागे निश्चितपणानं आशीर्वाद उभे करतील, हा एक ठाम विश्वास आहे. आणि हा विजय येणाऱ्या 9 तारखेला आम्ही अजितदादांच्या चरणी त्या ठिकाणी समर्पित करू, हा एक आपल्याला नम्र आवाहन करतो. धन्यवाद.